दरम्यान अहमदाबादमध्ये झालेल्या भीषण विमान दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. दोनशे पासष्ट जणांचे मृतदेह रुग्णालयात आणण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर विमानातील दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला असल्याचं एअर इंडिया प्रशासनानं सांगितलंय. अहमदाबादमधील एअर इंडियाच्या विमान अपघातस्थळी बचाव कार्य पूर्ण झालंय. पंतप्रधान मोदी अहमदाबादला भेट देणार असल्याची माहिती आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू हे दिल्लीतील नागरी विमान वाहतूक मंत्रालयात आढावा बैठक घेणार आहेत. आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेनं निश्चित केलेल्या आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलनुसार विमान अपघात तपास ब्युरोद्वारे औपचारिक चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाची सविस्तर तपासणी करण्यासाठी सरकार विविध विषयांच्या तज्ज्ञांचा समावेश असलेली एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती विमान वाहतूक सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी काम करेल. दरम्यान अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमुळे देशभरात शोककळा पसरलेली आहे. एअर इंडियाच्या बोईंग ड्रीमलायनर विमानाचा अपघात झाल्यानं तब्बल दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील दहा जणांचा मृत्यू झालाय, तर अजूनही वीस जण बेपत्ता आहेत. या बेपत्ता नागरिकांचा शोध घेतला जातोय. अहमदाबाद विमान अपघाताची आता दहा थरारक दृश्य आपण पाहूयात. कशा प्रकारे हा अपघात झाला आणि त्यानंतर नेमकं काय घडलं ते दृश्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. ही ती दृश्य आहेत ज्यावेळी विमानानं टेक ऑफ केलं त्यावेळचं हे पहिलं दृश्य. अवघ्या काही सेकंदात हे विमान खाली कोसळलं. ज्या इमारतीमध्ये जाऊन हे विमान धडकलं त्याची ही दृश्य आणि त्यानंतर धुराचे मोठे लोळ उठले. संपूर्ण परिसरात धुराचे लोळ उठलेले पाहायला मिळाले आणि मोठ्या प्रमाणात आग लागली आणि त्यानंतर बचाव कार्य लगेचच सुरू करण्यात आलं. दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानातून प्रवास करत होते, मात्र त्यामधील दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे. तर हे विमान ज्या इमारतीला धडकलं ती इमारत निवासी डॉक्टरांची इमारत होती. त्यामध्ये काही शिकाऊ डॉक्टर किंवा निवासी डॉक्टर भोजनासाठी आले होते आणि या इमारतीला हे विमान धडकलं. कशा प्रकारे ही संपूर्ण इमारत किंवा संपूर्ण परिसर तो बेचिराख झालेला आहे हे या दृश्यांमधून पाहायला मिळतंय.